ॲडव्हर्टायझिंग, मार्केटिंग, ब्रँडिंग, PR हा आपल्यासाठी निग्लेक्टेड विषय आहे. आम्हाला त्याची गरज नाही, आमची कुठेही शाखा नाही, आम्हाला काही गरज नाही, आम्हाला माउथ पब्लिसिटीने business मिळतो. सी, जसं मॅडमने मगाशी सांगितलं की चार जणांना त्या चार जणांचा रेफरन्स मिळतो. सी, रेफरन्स मिळतो सर, ट्रान्सफर नाही करू पैसे, रेफरन्स मिळतो, पण पुन्हा गडबड कुठे असते माहिती आहे का? त्या व्यक्तींमधले काही जण तुम्हाला गुगलमध्ये जाऊन सर्च करणार आहे आणि तिथे तुमचं काय स्वरूप दिसतं आहे ते लोक बघणार आहेत आणि त्याच्यानंतर डिसिजन घेणार आहेत. सो हे लक्षात घ्या की हे PR करणं खूप आवश्यक असतं तुमच्यासाठी. तर हे आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि सर, मार्केटिंग, ब्रँडिंग आणि PRचं एक छोटंसं पॅकेज आपण क्रिएट केलेलं आहे. जसं मी म्हटलं की डिजिटल फुटप्रिंट क्रिएट करण्यासाठी तुम्ही तुमच्या जाहिराती टाकतच असाल, तुम्ही तुमची मार्केटिंग करत असाल, तुमचा सोशल मीडिया चालूच असेल, त्या व्यतिरिक्त थर्ड पार्टी ऑथेंटिफिकेशनसाठी Arthsanket हा मराठीतला पहिला न्यूजपेपर आहे, तो तुम्हाला एक व्यासपीठ निर्माण करून देतो आहे की तुम्हाला ती संधी मिळावी म्हणून. तर त्याच्यामध्ये तुमचं मराठीमध्ये स्टोरी बनवणं, इंग्रजीमध्ये स्टोरी बनवणं, ती Arthsanket वेबसाईटमध्ये मराठीमध्ये, डेली हंट जे आहे हे भारतातलं सगळ्यात मोठं मीडिया हाऊस आहे. डेली हंटवरती बातमी आली ती जगभर जाते. तर डेली हंटवरती इंग्लिशमध्ये बातमी जाणं, आंतरप्रदेश स्ट्रीट आहे, हिंदुस्तान business टाइम्स आहे, ह्याच्यावरती तुमची स्टोरी, तुम्ही काय केलं, तुमचा स्ट्रगल, काल जसं आपण सांगितलं इथे, तर तो इमोशनल न होता तो प्रॅक्टिकल होऊन आपल्या लोकांपर्यंत पोहोचवावा लागतो. तो प्रॅक्टिकली तुमचा बसवून देणं, त्याची स्टोरी बनवणं, तो marathi इंग्रजीमध्ये व्हिडिओच्या स्वरूपात, स्टोरी रायटिंगच्या स्वरूपात, व्हॉट्सॲपवरती, इंस्टाग्राम, ह्या सगळीकडे पोहोचवायचं काम आम्ही करतो.